नमस्कार, हे आहे वीर भगतसिंग स्काउट पथक, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येवली. या ठिकाणी तंबूसाठी सजावट केलेली आहे. लाल किल्ला, लाल किल्ल्यांची ही संरक्षण भिंत. या ठिकाणी तिरंगा आणि भगवा आनंदाने फडकतो आहे, लहरतो आहे. इथं आल्या आल्या पाहुणे लोकांचं स्वागत करण्यासाठी सुंदर रांगोळी काढलेली आहे. हे पाहू शकता, छान रांगोळी. या ठिकाणी स्काउटर थांबणार आहेत पाहुण्याचं स्वागत करण्यासाठी. या पुढच्या लाईनवर स्काउटर थांबतील आणि आलेल्या पाहुण्याचं स्वागत होईल. पाहुणे आल्याच्या नंतर पाहुण्यांना तंबू दाखवण्यासाठी आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर हे शेकोटी गीतासाठी कोळी गीत त्यांचं साहित्य आहे. हे भारत माता, भारताचा नकाशा, हा तिरंगा पाहू शकता. हे आमच्या स्काउट टीमनं शोभायात्रेमध्ये भारतीय लोकजीवन, त्याच्यामधले विविध पात्र, नंदीवाला, दरवेशी, हे पोतराज, गारुडी, दरवेशी, मदारी आणि हा भविष्यकार, भविष्य सांगणारा पोपट आपल्याला दिसतोय. आणि हे सुंदर सोफा सेट आहे पाहुण्याला बसण्यासाठी. सुंदर संगीत मंचसुद्धा आहे आमच्या टीमचा. आणि छान असं गीत गायन, कोळी गीत गायन संगीतावरच आधारित केलेले आहे. या ठिकाणी प्लेट स्टँड आहे. या ठिकाणी जेवलेली प्लेट या ठिकाणी आम्ही ठेवू शकतो, ठेवतो. त्यानंतर इथं सेंद्रिय शेती केलेली आहे. शेतीचं रक्षण करण्यासाठी इमानदार कुत्रा सुद्धा आहे. आणि इकडं सुंदर अशी म्हण लिहिलेली आहे, वन्य प्राण्यावर दया करा. हे शेतीचे अवजार आहेत या ठिकाणी ठेवलेले. तिथून पुढं गेल्याच्या नंतर ह्या स्काउटच्या गाठी आहेत बांधणीसाठी करावयाच्या गाठी, सुंदर अशा गाठी या ठिकाणी मारलेल्या आहेत. या ठिकाणी शेतीचं रक्षण करण्यासाठी हा मचान दिसतोय. शेतीचं संरक्षण करण्यासाठी उंचावून दिसावं म्हणून थकवा आला तर बसण्यासाठी ही खुर्ची आहे. ह्या इकडं वॉटर सप्लाय पाणी. त्याच्यानंतर हे स्नानगृह आहे. या स्नानगृह त्याच्याच बाजूला शौचालय आहे. शौचालय पहा, आमच्या चिमुकल्याने असं शौचालय, कृत्रिम शौचालय तयार केलेले आहे. त्याच्यानंतर शौचालय आणि बाथरूमचं आलेले पाणी या ठिकाणी शोषखड्डा आहे, तो ते पाणी शोषून घेण्यासाठी. त्याच्यानंतर इथं आपल्याला दिसतोय सुका कचरा.
आणि ह्या ठिकाणी ओला कचरा आणि इथंसुद्धा स्लोगन लिहिलेले आहे, विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा दूर करा. ही इथं चूल आहे, चूल पेटवण्यासाठी इथं माचीससुद्धा आहे. इकडंसुद्धा एक घोषवाक्य लिहिलेले आहे, शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. या ठिकाणी ही बादली तिवईवर लटकून ठेवलेली आहे. या गाठींनासुद्धा स्काउटमध्ये विशेष महत्त्व आहे. हे स्ट्रक्चर आहे बिमार लोकांसाठी, त्यांची सेवा करण्यासाठी. त्याच्यानंतर इथंसुद्धा निसर्ग नियमाचे पालन करूया, वन्य जीवाचे रक्षण करूया असं स्लोगन लिहिलेले आहे. इथं आनंददायी झोपाळा आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर ह्या इकडं चप्पल बूट स्टँड आहे आणि त्याच्यानंतर तिकडं पलीकडे कपडे वाळण्यासाठी कपड्याचं स्टँड आहे. त्याच्यानंतर तिथून आपण इकडं वळल्याच्या नंतर आपल्याला हे मंकी ब्रिज दिसेल. या मंकी ब्रिजला.